नऊ महिन्याचं भाड माय कुणाला मागते, दिला पोटाचा तुकडा माय जन्माला जागते, नाही मागत परत टाळू भरलेल तेल, नाही मागत परत टाळू भरलेल तेल, तिच्या डोळ्यातलं पाणी बाई कुणी कुणी नेलं.
आत्तापर्यंत तब्बल तीस हजार बक्षिसांचे मानकरी, दोन हजार अठरा सालचा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार, राष्ट्रीय जनगणनेतील उत्कृष्ट योगदानाबद्दल राष्ट्रपती पदक देऊन गौरव, विविधांगी उपक्रमांच्या माध्यमातून अत्यंत कमी वयात पुरस्कार प्राप्त करणारे डॉक्टर अमोल बागुल हे महाराष्ट्रातील एकमेव शिक्षक आहेत. त्यांच्या या कार्याची कृतज्ञता म्हणून अहमदनगर शहरात एका रस्त्याचं डॉक्टर अमोल बागुल पथ असं नामकरण करण्यात आलंय. अहमदनगरसारख्या एका छोट्या शहरातून डॉक्टर बागुल यांनी शिक्षणातील नवनवीन उपक्रम, आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करत आपल्या शाळेत आमूलाग्र बदल घडवले. नासा किड्स क्लब यासारख्या अनोख्या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवला. ई कंटेंटद्वारे विद्यार्थ्यांना योगाचे धडे दिले. एकाच वर्षात दोनशे शहात्तर शैक्षणिक उपक्रम त्यांनी राबवले. तब्बल सात हजार पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना बासरीवर राष्ट्रगीत वाजवायला शिकवलं. डॉक्टर अमोल बागुल हे श्री समर्थ विद्यामंदिर प्रशालेत सन दोन हजार तीन पासून शिक्षक म्हणून कार्यरत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल बागुल, श्री समर्थ विद्यामंदिर प्रशाला सावेडी, अहमदनगर, महाराष्ट्र, भारत या ठिकाणी गेल्या एकोणीस वीस वर्षांपासून माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि या निमित्ताने स्वतःतलं अनमोल असा खजिना बाहेर काढत असताना वयाच्या चाळीशीपर्यंत येऊन ठेपत असताना एक बाजारामध्ये गजरा विकणारा मुलगा, एक पंधरा सोळा वर्ष पेपर वाटणारा, पेपर वर्तमानपत्र विकणारा मुलगा किंवा बाजारामध्ये आठवडे बाजारामध्ये असो किंवा लोणीच्या बुधवारच्या बैल बाजारामध्ये असो, एक पंचवीस पैशाला पाण्याचा ग्लास विकणारा मुलगा, तर थेट दोन राष्ट्रपती पदकांनी सन्मानित शिक्षक आणि जगातील पारितोषिके विजेते, सर्वाधिक पारितोषिके विजेते कलाकार अशी बिरुदावली मिरवताना एक वेगळाच कष्टाचा आनंद हा माझ्या चेहऱ्यावरचा मेकअप ठरतो. कोरोना प्रतिकूलता कालावधीतील दोन वर्षांचा हा कालावधी आपण उपभोगत आहोत आणि या निमित्ताने ही शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी निश्चितच योग्य नाही, परंतु येत्या कालावधीतील कोरोनाचं हे ओसंडतं माप पाहता ही शिक्षण पद्धती आपल्याला अंगीकारावी लागेल असं या ठिकाणी खेदाने नमूद करावंसं वाटतं.
शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असतो. त्यांच्याकडूनच आपल्याला ज्ञान आणि जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळते. सर्वोच्च शिक्षक पुरस्कार मिळवूनही सामाजिक भान जपणाऱ्या या अवलियाला letsupp मराठीचा मानाचा मुजरा.